नमस्कार, Dilip Karampuri सरांच्या Liberty Institute of Fashion टेक्नॉलॉजीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ब्लाऊजला अगदी फिनिशिंग आणि एकदम छान दिसणारी अशी पायपिंग करणार आहोत. ती पायपिंग करताना कशी स्टिच करायची, कुठून काय मार्जिन घ्यायचं, पायपिंगची विड्थ किती असायला हवी, ते सगळं आपण इथे स्टेप बाय स्टेप डिटेलमध्ये पाहणार आहोत. चला तर आपण सुरू करूया.
या तयार झालेल्या ब्लाऊजला आपण आता पायपिंग करून घेणार आहोत. पायपिंग करून घेण्यासाठी आपल्याला गळ्याच्या जेवढी गळ्याला पुरेल एवढी क्रॉसपट्टी कापून घ्यायची असते. हा गळा जर तुम्ही मोजून घेतला तरी चालेल, त्याच्यापेक्षा एक इंच दोन इंच जास्तच तुम्ही ती पट्टी कापून घ्यायची अशी. आता पट्टी कापून कशी घ्यायची ते आता आपण पाहणार आहोत. आपण ही जी क्रॉसपट्टी कापलेली आहे, ही क्रॉसपट्टी कापताना ही पूर्ण क्रॉसमध्ये पट्टी पाहिजे की जिला पूर्ण ताण असला पाहिजे. ताणल्यानंतर ती पट्टी पूर्ण ताणली गेली पाहिजे. आणि पायपिंगसाठी आपण साधारणतः एक इंच रुंदीची पट्टी घेतो, म्हणजे याची रुंदी ही एक इंच जरी असेल तरी चालू शकते. तुमच्याकडून जर जास्त पट्टी कापून घेतली, तुम्ही जास्त रुंदीला कापून घेतली तर जोडताना तुम्ही ती पट्टी कापून घेऊ शकता. पण जर तुम्ही एक इंच कापायला घेतली आणि जर पट्टी कापताना तुमची जर अर्धा इंच झाली तर ती पट्टी पुढे चालणार नाही, ते कापड वेस्टेज जाईल. म्हणून कापताना पट्टी थोडी जास्त घेतली तरी चालेल. याप्रमाणे आपण गळ्याला पुरेल अशा दोन पट्ट्या इथे कापड कापून घेतलेल्या आहेत. या दोन्ही पट्ट्या क्रॉसमध्ये आहेत. आता या पट्ट्या आपण कशा जोडायच्या, एकमेकाला कशा जोडायच्या ते पाहणार आहोत. आपण सरळ कापून घेतलेल्या आहेत पट्ट्या, ह्या सरळ कापून घेतलेल्या आहेत. सरळ कापून घेतल्यानंतर बऱ्याच जणांना समजत नाही की पट्ट्या जोडायच्या कशा, म्हणून या पद्धतीने जी पट्टी जी पद्धत सोपी वाटली ती तुम्हाला इथे सांगणार आहे. ही पट्टी आपण सुलट ठेवलेली आहे आणि सरळ ठेवलेली आहे, दुसरी पट्टी वरती ठेवलेली आहे आणि एकमेकावर ठेवलेले हे दोन्ही भाग सुलट आहेत. एकमेकावर ठेवलेले दोन्ही भाग सुलट आहेत. याप्रमाणे ठेवल्यानंतर जेथे आपला चौकोन तयार होतो, जेथे आपण आपला चौकोन तयार होतो तेथे आपण याप्रमाणे याप्रमाणे मार्क करून घ्यायचा आहे. हा एक पॉईंट आणि हा दुसरा पॉईंट. आपली पट्टी या दिशेला वाढणार आहे म्हणून बरोबर त्याच दिशेला आपण मार्किंग केलेले आहे. याप्रमाणे शिवण झाल्यानंतर पहा या दिशेला आपली पट्टी अशी वाढणार आहे, म्हणून आपण काय करणार आहोत, अशी क्रॉस शिवण घेणार आहोत. याप्रमाणे मार्किंग करून घेतल्यानंतर बरोबर मार्किंगवर आपण शिलाई घेणार आहोत.
याप्रमाणे शिलाई घेतलेली आहे. शिलाई घेताना काळजी घ्यायची, एकच शिलाई घ्यायची आहे, डबल शिलाई केव्हा मारायची नाही आहे, मारायचीच नाही आहे. आणि याच्यावरती पुन्हा दाब टीप कधीही द्यायची नाही, एकच सिंगल शिलाई घ्यायची आहे. सिंगल शिलाई घेताना शिलाई बारीक असेल तर अतिउत्तम. याप्रमाणे शिलाई घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने कापड कापायचे की ते कापड कापल्यानंतर शिलाईच्या बाहेर पाव इंचापेक्षा जास्तच कापड कापायचे, कारण ते कापड असं आपल्याला फोडता आलं पाहिजे, म्हणजे आपल्याला फिनिशिंगला उपयोगी पडतं. आता आपण ही पट्टी पाव इंचाशी दुमडून बरोबर जेथे घडी आहे त्या घडीच्या कडेला शिलाई घेणार आहोत. येथे आपण मॅचिंग दोरा न वापरता वेगळ्या रंगाचा दोरा वापरलेला आहे, त्याच्यामुळे ती शिलाई मी कुठे घेतली ते तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसणार आहे. या इथे घडी घेतलेली आहे आणि घडीच्या बरोबर कडेला आपण शिलाई घेणार आहोत. शिलाई घेताना नेहमी घडीच्या कडेलाच घ्यायची आहे. याप्रमाणे मी कडेला शिलाई घेतल्यामुळे कुठेही मी ओढलेलं नाही पट्टीला, पण पट्टीला कुठेही न ओढता पहा एकसारखी शिलाई घेतलेली आहे आणि ती शिलाई कडेला घेतलेली आहे. याप्रमाणे आपण या क्रॉस पट्टीला फोल्ड करून शिवून घेतलेलं आहे. कडेला शिलाई घेतल्यामुळं या पट्टीला बघा पहा, आपण कापताना पट्टी सरळ कापली होती, पण कडेला शिलाई मारल्यामुळं या पट्टीला कसा गोलवा तयार झालेला आहे पहा, गोल आकार आलेला आहे. या पद्धतीने आपण कडेला शिवून घेतल्यानंतर आता गळ्याला पट्टी जोडायला घेणार आहोत. इथे आपण गळ्याला पट्टी जोडायला घेणार आहोत. गळ्याला पट्टी जोडायला घेताना ही पहा, ही पट्टीची उलट बाजू आहे आणि गळ्याची सुलट बाजू आहे, म्हणजे ह्या दोन्ही सुलट बाजू एकमेकांवर ठेवायच्या आहेत आणि अर्धा ते एक इंच पट्टीचं कापड पुढे ठेवायचं आहे आणि पाव इंचाच्या अंतराने आपल्याला शिवून घ्यायचं आहे. पाव इंचाच्या अंतराने आपल्याला शिवून घ्यायचं आहे. शि-, शिवताना आपल्याला गळ्याला ताण पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे, पण पट्टीला मात्र आपल्याला ताण द्यायचा आहे, पण पट्टीला आपल्याला ताण द्यायचा आहे.
पट्टीला ताण दिल्यामुळे ही पट्टी बघा आतल्या बाजूला पलटी झालेली आहे. ह्या राऊंडला पण देखील पहा आतल्या बाजूला ती आतमध्ये जायला मागते आहे. त्यावेळेस आपण ज्यावेळेस पट्टीला जर ताण दिला नाही तर ती पट्टी बाहेर अशी पडते. आता आपण जिथे शिलाई मारली तेथे याप्रमाणे नखाने प्रेस करून घ्यायचं आहे. याप्रमाणे प्रेस करून घ्यायचं आहे नखाने. प्रेस करून घेतल्यानंतर आता आपण हे जे कापड बाहेर सोडलं होतं ते अर्धा इंच कापड कापून घेतलं तरी चालेल आणि याप्रमाणे कापड फोल्ड करायचं आहे. पट्टीचं कापड याप्रमाणे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि ते कापड या लूप पट्टीच्या बरोबर रेषेमध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला जितकी पायपिंग करायची तितकं कापड फोल्ड करून जितकी पायपिंगची रुंदी ठेवायची तितकी ठेवून आपण याप्रमाणे पायपिंग शिवायला घ्यायची आहे. याप्रमाणे पायपिंग शिवायला घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटी मोठी दिसण्यासाठी बारीक किती आपल्या आवडीनुसार पायपिंग घेऊ शकता. याच्याकरता इथे इथे कॉन्ट्रास्ट कापड घेतलेलं आहे. सुई नेहमी थांबल्यानंतर सुई खाली ठेवायची आणि याप्रमाणे आपली पट्टी धरायची आहे. आणि शिलाई मारताना जेथे पट्टीचं कापड संपतं आणि फ्रंटचं कापड संपतं त्या खाच्यामध्ये अगोदर मारलेल्या शिलाईमध्ये आपण या खाच्यामध्ये बरोबर शिलाई आली पाहिजे. ती शिलाई पट्टीवर न जाता किंवा फ्रंटवरही न जाता दोन्ही कपडे जिथे एकत्र जुळलेले तिथं ती शिलाई आली पाहिजे. याप्रमाणे आपल्याला शिलाई घ्यायची आहे. कापड एकत्र येतं, एकत्र जुळलेलं असतं तिथे आपली शिलाई आली पाहिजे. पहा येथे पायपिंगचं कापड आणि शिलाईचं कापड जिथे जुळलेलं आहे तिथे आपली शिलाई आली पाहिजे.
याप्रमाणे तुम्हाला इथे जी पायपिंग दाखवलेली आहे याप्रमाणे पहा, इथे बरोबर खाच्यामध्ये टीप मारलेली आहे आणि जितक्या रुंदीची जाड किंवा पातळ तुम्हाला पायपिंग घ्यायची त्याप्रमाणे तुम्ही पायपिंग शिवून घ्यायची आहे. याच्यामध्ये तुम्हाला मॅचिंग दोरा मॅचिंग दोरा वापरलेला नाही आहे तरी देखील इथं खाच्यामध्ये टीप घेतलेली आहे, ती तुम्हाला दिसण्यासाठी घेतलेली आहे. तुम्ही जर मॅचिंग दोरा घेतला तर ही शिलाई तुम्हाला दिसणार नाही आणि पायपिंग तुम्हाला एकदम फिनिशिंगमध्ये चांगली दिसेल.
तर याप्रमाणे ब्लाऊजला पायपिंग कशी करायची ते आपण पाहिलेलं आहे. जर तुम्हाला पूर्ण ब्लाऊजचं कटिंग, स्टिचिंग अगदी डिटेलमध्ये बघायचं असेल तर आपले ऑनलाईन कोर्सेस उपलब्ध आहेत. ही ऑनलाईन कोर्सेस तुम्ही तुमच्या वेळेनुसार हवी तितकी वेळा हवे त्या वेळेला तुमच्या फोनवर घर बसल्या करू शकता. यामध्ये आहे आपला हा बेसिक ब्लाऊज कोर्स. यामध्ये तुम्हाला हाफ कटोरी, वन पीस कटोरी, टू पीस कटोरी, स्लीवलेस ब्लाऊज, अस्तरचे ब्लाऊज असे अन्य प्रकार बघायला मिळतील. तसेच यामध्ये आहे advance blouse course, designer blouse course, त्याचबरोबर सब्यसाची ब्लाऊज कोर्स. हे सर्व ब्लाउजेसचं तुम्हाला अगदी अंगावरून मापे घेण्यापासून ह्याचे कटिंग, स्टिचिंग, इस्त्री करण्याची पद्धत, सगळी फिनिशिंग वगैरे डिटेलमध्ये दिलेली आहे. तर या कोर्सेसविषयी अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. ब्लाउजेससोबत आपले इतर कोर्सेस देखील ऑनलाईन उपलब्ध आहेत. धन्यवाद.